AMRAVATI कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शिवणी रसुलापूर येथील शेतकरी बनसोडे यांनी चौदा मार्च रोजी A P M C Amravati येथे सोयाबीन विकण्यासाठी आणले होते. साडेतेरा कट्टे सोयाबीन आणले असताना जेव्हा काट्यावर मोजमाप झाले तेव्हा मात्र कमी वजनाची पट्टी त्यांना देण्यात आली. उमेश बनसोडे यांना शंका आल्यामुळे त्यांनी याची तक्रार ए पी एम सी प्रशासनाकडे केली. तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी झाल्यावर सोयाबीन चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे शेतकरी उमेश बनसोड यांनी कारवाईची मागणी केली होती. मात्र कारवाई करण्याऐवजी ए पी एम सी प्रशासनाने त्यांना नुकसान भरपाई दिली. चोरी झाली असताना चोरीचा गुन्हा दाखल होणे आवश्यक होते. मात्र ए पी एम सी प्रशासनाने व्यापाऱ्यांना हाताशी धरत त्यांची बाजू सांभाळून घेतली. त्यामुळे आपल्या लक्षात आल्यामुळे ही चोरी पकडता आली. मात्र इतर शेतकऱ्यांना लक्षात येत नसल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होतो आहे. हे प्रकरण उमेश महिंगे यांनी उचलले होते. व्यापाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी असून त्या मागणीला आपले समर्थन असल्याचे शेतकरी उमेश बनसोडे यांनी यावेळी सांगितले आहे. प्रशासनाने कारवाई करण्याऐवजी व्यापाऱ्यांची बाजू सांभाळून घेतल्याचा असा आरोप देखील उमेश बनसोडे यांनी केला आहे. आज उमेश बनसोडे यांनी आमदार रवी राणा यांना सांगितल्यावर रवी राणा जिल्हाधिकारी सौरभ कटीयार यांना भेटून लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी उमेश बनसोड, शेतकरी, शिवनी रसलापूर येथील. मी चौदा मार्चला ए पी एम सी अमरावतीला माझं सोयाबीन आणलं होतं. घरून साडेतेरा कट्टे सोयाबीन पाठवलं होतं आणि जेव्हा काटा झाला तेव्हा मात्र कमी वजनाची पट्टी माझ्या हातात मिळाली मिळाली होती, म्हणून माझा शंका आली होती, माझा माल कमी झाला म्हणून मी ए पी एम सीकडे तक्रार केली होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने जेव्हा चौकशी झाली तेव्हा मात्र माझाच माल चोरी गेला हे निष्पन्न झालं होतं. आणि निष्पन्न झाल्यानंतर मी त्यांची कारवाईची मागणी केली होती, पण त्यांच्यावर कारवाई न करता मला माझ्या मालाची फक्त नुकसान भरपाई केली. जर चोरी झाली असेल तर चोरीचा गुन्हा लागणे हा क क्रमप्राप्त होता, मात्र चोरीचा गुन्हा ला न लावता व्यापाऱ्याला हाताशी धरलं आणि व्यापाऱ्याची बाजू सांभाळून घेतली ए पी एम सीने आणि अशा प्र मला माहीत पडल्या म्हणून माझा चोरीचा माल मला पकडता आला, पण इतर शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं चोरीचा माल पकडता येत नाही, त्यांच्यावर अन्याय होतो. जी केस उमेश मेहंगे यांनी उचलली होती आणि त्यांनी तक्रार केली आणि या याच्यावर व्यापाऱ्यावर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी असल्यामुळे मी त्यांच्यासोबत आहो आणि रविभाऊ राणांनीसुद्धा त्याच्यामध्ये मागणी केली की ए पी एम सीचा जो डिफॉल्ट कारभार आहे, लोकांचा शेतकऱ्यांचा जो चोरीचा माल आहे हा चोरी होऊ नये शेतकऱ्यांचा, याच्यासाठी प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई केलीच पाहिजे, चोरीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे असे मागणी केली.
चोरी चोरी केला
तीन तीन कट्टे चोरी केले होते. मॅनेज केलं, यांच्या जमीन जबरदस्तीनं याच्यावर हो की बा तुम्हाला पैसे पावले, पण त्या दलालावर काहीच कारवाई नाही.
जबरदस्ती हो. हो. कोणतीच कारवाई केली नाही. हे किती शुद्ध फसवणूक आहे नाही.
एफ I R करणे गरजेचं
आणि दीड एकर शेत आहे त्याच्याकडे, त्याच्यात जर तीन पोते चोरी जात असेल
दीड एकर शेत आहे. हां.
काय?
तर त्यांना काय करा?
ए पी एम सी में माल भी चोरी जाता, त्याच्यानंतर माल ओला होते, ते शेड व्यापाऱ्यासाठी बनवले की शेतकऱ्यासाठी बनवले समजत नाही आहे.
गंभीर विषय आहे.
चांगलाच चांगला विषय आहे.
हे समितीच बरखास्त व्हायला पाहिजे.
आमची सर मागणी अशी आहे, हे दोन्ही निवेदन, हे हे शेतकऱ्याचे निवेदन आहे.
हेच आहे ना? उमेश, काढून दे ना.
आणि आमची सर आमची मागणी एवढी आहे की ही ए पी एम सी अजिबात कामाची नाही, हे बरखास्त करून इथं इथं प्रशासकीय मंडळ स्थापन करा.
उमेदवाराचे फोटो काढून घे त्याला. बरखास्त केलं
ठीक आहे, आम्ही डी डी आरला सांगतो तसं.
कारण एक हो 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 अर्जंटमध्ये सर.
ठीक आहे, डी डी आरला सांगायचं आहे.
एक पालकमंत्री पण येत आहे
ठीक
हो हो हो.
बावीसला, तेव्हा एक निवेदन.
ठीक ठीक.
आणि सर हे पण डी डी आरचा विषय आहे. या शेतकऱ्याला न्याय द्या. दीड एकर शेत आहे, तर माल चोरी एफ I R दर्ज केला जातो व्हायला पाहिजे.
त्या दला दलालावर एफ I R व्हायला पाहिजे.
आम्ही सांगतो, डी डी आरला सांगतो.
हो सर, एवढं प्लीज फक्त.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.